मित्र हो, आपल्याला घर बांधण्यासाठी पैसे अपुरे पडत असतील आणि आपल्या नावावरती प्लॉट किंवा जमीन असेल तर आपण अशा वेळी पी एम आवास योजनेचा फायदा घेऊ शकता. आता या योजनेच्या माध्यमातून हे अनुदान मिळवायचं कसं, अर्ज कसा करायचा याबद्दलची सविस्तर अशी माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, घर नसलेल्यांना पक्की घरे देण्याच्या उद्देशाने आपल्या देशभरात प्रधानमंत्री आवास योजना राबवण्यात येत आहे. या योजनेद्वारे ज्यांच्याकडे स्वतःचे पक्के घर नाही त्यांना घर बांधण्यासाठी पैसे दिले जातात. या योजनेअंतर्गत अर्ज केल्यानंतर सर्वेक्षण होते, त्यानंतर आवास योजनेची यादी प्रसिद्ध होते आणि पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात तीन हप्त्यांमध्ये पैसे जमा केले जातात. आता आपल्याला दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये जर आवास योजनेतून अनुदान मिळवायचं असेल तर यासाठीची अर्ज प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. त्यामुळे ज्या कोणी या योजनेसाठी यावर्षी अर्ज करू इच्छितात त्यांनी अर्ज करण्यापूर्वी हा व्हिडिओ व्यवस्थित बघायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे जर कागदपत्र तयार ठेवली तर नक्कीच त्यांनासुद्धा या आवास योजनेतून अनुदान मिळू शकतं. आता ज्या उमेदवारांनी यापूर्वीच अर्ज सादर केलेला होता त्यांच्या घरी सर्वेक्षण सुरू झालेलं आहे. सर्वेक्षण करतेवेळी योग्य नियमांचं पालन जर केलं नाही तर प्रधानमंत्री आवास योजनेच्या यादीत आपलं नाव येण्याची शक्यता नसते. ज्यांनी अर्ज केलेला आहे त्यांच्या घरी याच महिन्यात पडताळणीसाठी पथक येऊ शकतं. त्यामुळं आपण कागदपत्र तयार ठेवायची आहेत. आता कोणती कागदपत्र तयार ठेवायची आहेत तर अर्ज करताना जे काही आपण अपलोड केली होती कागदपत्रे त्यांची एक झेरॉक्स प्रत तयार ठेवायची आहे, फॉर्मची प्रिंट काढून ठेवायची आहे. या व्यतिरिक्त जमिनीची कागदपत्रे, सातबारा उतारा, तसेच आपल्या कुटुंबाच्या उत्पन्नाचा दाखला आपण तयार ठेवायचा आहे. आता ही सर्व कागदपत्रे आपल्याला सर्वेक्षण करण्यासाठी आलेल्या सर्वेक्षकांकडे जमा करावेच लागतील असं काही नाही, परंतु सरकारी सर्वेक्षक जे काही प्रश्न विचारतील त्या प्रश्नांची उत्तरे जर कागदपत्रे आपल्या हातात असतील तर आपण त्वरित देऊ शकाल. आता ज्यांच्याकडे पक्के घर नाही ते या योजनेसाठी अर्ज करू शकतात. सर्व प्रक्रियेनंतर पात्र अर्जदारांची यादी ही प्रसिद्ध केली जाते आणि त्यानंतर त्यांना अनुदान मिळतं. आवास योजनेअंतर्गत पक्के घर बांधण्यासाठी किंवा खरेदीसाठी वर्गवारीनुसार विविध प्रकारची आर्थिक मदत दिली जाते. या योजनेअंतर्गत स्वतःच्या नावावर जमीन असलेल्या प्रत्येक पात्र कुटुंबाला एक लाख वीस हजार रुपयांपर्यंत आर्थिक मदत दिली जाते. हे पैसे थेट बँक खात्यात जमा होतात.
जे घर बांधण्यासाठी वापरता येतात. याशिवाय सरकार बांधकाम साहित्य आणि अनुदानाच्या माध्यमातूनही मदत करते. ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागातील लोकांना हा लाभ मिळत आहे. ही योजना निम्न आणि मध्यमवर्गीय कुटुंबांचे जीवनमान सुधारण्यास नक्कीच हातभार लावत आहे. आता या योजनेअंतर्गत घरासाठी कोणाकोणाला अनुदान मिळू शकतं किंवा पैसे भेटू शकतात? तर फक्त भारतीय कायमस्वरूपी रहिवासी जे नागरिक आहेत या नागरिकांनाच आवास योजनेच्या घरासाठी पैसे मिळू शकतात. अर्जदार कच्च्या घरात राहत असावा. अर्जदार किंवा कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीत असल्यास आवास योजनेचे पैसे मिळत नाहीत. तसेच अर्जदार आयकरदाता असला तरीसुद्धा घरासाठी पैसे मिळत नाहीत. जमिनीचे आवश्यक कागदपत्रे आवश् असणं आवश्यक असतं. आता मित्र हो, या प्रधानमंत्री आवास योजनेद्वारे घर बांधण्यासाठी पैसे मिळवण्याकरता ऑनलाईन अर्ज करणे ही सर्वात सोपी आणि जलद प्रक्रिया आहे. आपण आपला ऑनलाईन अर्ज आपल्या मोबाईलवरून सुद्धा करू शकतो. फक्त अर्ज करण्यापूर्वी आपण काही कागदपत्र जी लागतात ती तयार ठेवायची आहेत. आता अर्ज करण्यासाठी आपण आवास योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. त्यानंतर सिटीजन असेसमेंट पर्यायातून बेनिफिट्स ऑन थ्री कंपोनंट्स हा ऑप्शन निवडायचा आहे. आता आधार आणि मोबाईल ओ टी पी वापरून आपल्या खात्यात आपण लॉग इन करायचं आहे. येथे जर आपलं खातं नोंदणीकृत नसेल तर आपण नोंदणी करून घ्यायची आहे आणि आपली नोंदणी जर असेल तर आधार कार्ड किंवा युजर I डीने लॉग इन करायचं आहे. त्यानंतर फॉर्ममधली माहिती भरून फोटो अपलोड करायचा आहे. कॅप्चा कोड टाकून सबमिट बटनवरती क्लिक करा आणि हे यशस्वीपणे सबमिट झाल्यानंतर आपलं काम पूर्ण होतं. त्यानंतर ॲप्लिकेशन I D generate होतो, तो क्रमांक आपण कुठेतरी लिहून ठेवायचा आहे, भविष्यात तो नंतर आपल्याला उपयोगी पडतो. मित्रो, प्रधानमंत्री आवास योजनेसाठी योग्यरित्या अर्ज केला तर लवकरच सर्वेक्षण सुरू होतं. योग्य नियम आणि अटींचं पालन जर केलं तर आवास योजनेच्या यादीत आपलं नक्कीच नाव येतं आणि या योजनेचे पैसे म्हणजे जे अनुदान आहे, लाभ आहे, तो आपल्याला त्वरित मिळतो. मित्र हो, ज्यांनी यापूर्वीच अर्ज केलेला आहे आणि ज्यांची यादीमध्ये नावे आहेत त्यांना लवकरच घरासाठी पैसे मिळतील आणि ज्यांना अद्यापपर्यंत पैसे मिळालेले नाहीत त्यांनी जानेवारी महिन्यापर्यंत प्रतीक्षा करायला हरकत नाही. लवकरच प्रधानमंत्री आवास योजनेची यादीही प्रसिद्ध होईल आणि यादीमध्ये जे लाभार्थी निवड झालेले आहेत त्यांना या प्रधानमंत्री आवास योजनेचे पैसेसुद्धा लवकरात लवकर मिळतील. मित्रो, अशा प्रकारे आपण या प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून घर बांधण्यासाठी जे सरकार पैसे देत आहे, अनुदान देत आहे, त्या अनुदानाचा लाभ घ्यायचा आहे, तेही आपल्या मोबाईलवरून अर्ज करून. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारांपर्यंत हा व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, वेगवेगळ्या ग्रुपमध्ये तसंच सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करा. म्हणजे ते सुद्धा केंद्र सरकारच्या घर बांधण्यासाठीची जी ही पी एम आवास योजना आहे, या योजनेच्या माध्यमातून ते सुद्धा घर बांधण्यासाठी अनुदान किंवा पैसे मिळवतील आणि त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. धन्यवाद.